तर शेतकऱ्यांच्या मुलांनो, तुमच्या हातामध्ये जे मोबाईल आहे किंवा जे आता मी मोबाईलवर व्हिडिओ शूट करतोय, ही बबनरावची देण आहे. मी असं बोलत नाही. तुमच्या अंगावरले जे कपडे आहेत, तुम्ही जे पायात बूट घालतात, ही बबनरावची देण आहे. मी बोलत नाही, हे स्वतः बबनराव बोललेले. तुम्हाला त्यांचा व्हिडिओ बघायचा आहे का? बघाय.
त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे.
तर मित्रांनो, यांच्यामध्ये असे की शेतकऱ्याला सहा हजार रुपये दिल्याने शेतकऱ्याचं भागतं. शेतकऱ्याच्या हातामध्ये मोबाईल फक्त यांच्यामुळे आला, शेतकऱ्याच्या पायात बूट फक्त यांच्यामुळे आला, शेतकऱ्याच्या माईला, बायकोला, बहिणीला पैसे यांनी दिले, शेतकऱ्याचा बाप काढला यांनी. यांच्याबद्दल कसं आहे, मी यांना घोडी लावायला आता बी लावली असते, पण माझे व्हिडिओ खूप साऱ्या लेडीज बघतात, त्यामुळं मी कसं माहिती का सभ्य आणि सुज्ञ भाषेमध्ये बोलणार आहे. तर चला बबनराव, तुम्हाला महिना किती पडतो? दोन लाख बासष्ट हजार दोनशे शेहेचाळीस रुपये. शेतकऱ्याला सहा हजार दिले. चला, शेतकऱ्याला एक एकर लागवड करायची असेल त्याचा हिशोब काढा. एक एकर सोयाबीन लावायचे असेल तर त्याचा हिशोब करा ना, किती लागतंय तर. मग अठरा टक्के जीएसटी कोण घेतं? तुमच्या माईचा नवरा. बी बियाण्यावरची जी जीएसटी आहे ती कोण घेतं? जे कीटकनाशकावरली जी पाच टक्के जीएसटी आहे ती कोण घेतं? बरं, पंचवीस टक्के जीएसटी आमच्या कपड्यावर आहे, ती कोण घेतं? तुमच्या माईचा नवरा. तुम्ही आमचा बाप काढा म्हणल्यानंतर आम्हाला तुमच्या मायचा नवरा न काढायला काय हरकत आहे? तर मला सांगा, सहा हजार टिकल्यावर तुम्हाला वाटतं की आम्ही शेतकऱ्याला रोख शेतकऱ्याला मदत करतो. अरे दोन हजार चौदाच्या अगोदर सोयाबीनला भाव काय होता यावर कधी बोललात का तुम्ही? कांद्याला भाव काय होता? कापसाला भाव काय होता? आणि आज काय आहे? मग तुम्हाला बोलायला गेलं तर राग येतो. मग दोन हजार चौदाच्या अगोदर गॅस काय होता? अरे ते जीवनावश्यक वस्तूच्या किमती काय होत्या दोन हजार चौदाच्या अगोदर? आता तुम्ही कुठे नेल्या? तुमचं तर म्हणणं होतं तुम्हाला महागाई कमी करायची होती, मग महागाई कुठे नेली? अरे तुम्ही ना तुम्हाला तुम्ही चार टिकल्या देता, पण अशी लूटमार चालू केलेली तुम्ही जनतेकडून. तुम्ही आता बघा, जुलैमध्ये पंधरा जुलै नंतर टू व्हीलरला सुद्धा हे टोल लावणार आहेत. तुम्ही फक्त आमच्याकडून श्वास घ्यायचे तेवढे पैसे घेत नाहीत. रोडवर चालण्यापासून तर प्रत्येक गोष्टीवर तुम्ही टॅक्स लावला आणि सहा टिकल्या शेतकऱ्याला देता, तर शेतकऱ्याचा बाप काढता तुम्ही. हे सत्तेचा माज आहे, हे सत्तेचा माज आहे, खुर्चीचा लोभ आहे.
सहा हजार रुपये देता त्याबद्दल तुम्ही म्हणता की शेतकऱ्याचा बाप काढला तुम्ही. तुम्ही पंचवीस वर्ष झालं सत्तेवर होतात. पंचवीस वर्षाच्या अगोदर तुमच्याकडे काय होतं आणि पंचवीस वर्षानंतर तुमच्याकडे काय आलं, हे कुठून आलं? बंगले, गाडी, गोडी, पेट्रोल पंप, आमकं डमकं, टाईट कपडे, हे पोझिशन कोणामुळे? या शेतकऱ्या मायबापमुळे, या जनतेमुळे तुम्हाला या सत्तेवर बसलं, खुर्चीवर बसलं, त्याचा तुम्ही बाप काढता. मला माहिती आहे परत तुम्ही आता मीडिया समोर येणार आहेत, म्हणणार आहेत की मी शेतकऱ्याबद्दल बोललो नाही, शेतकरी माझा मायबाप आहे, माझ्या विरुद्ध हे असं कुदाण केल्या जाते. लोकांची सवय झाली की पिपळाचं पान पडलं तर पिपळगाव जळालं असं म्हणतात. अहो पण तुम्ही एका, तुम्हाला जनतेने निवडून दिले, तुम्ही एका खुर्ची बसलेले, तुम्हाला कोणती ग्रामीण भाषा, ग्रामीण भाषा, ग्रामीण भाषेचं सांगू नका. तुम्ही जिथं बसला ती तिथली भाषा कशी वापरायची त्याच्यावर जर तुम्हाला कळत नाही का? तुम्ही बाप काढला, शेतकऱ्याचा बाप काढला हे तर काढला. तुम्ही कोणत्या मुलांना म्हणत ते, मग ती चार पाच लोकांची जी टोळी असती, तुम्ही पाच वेळेस आमदार झाले, मग हे चार पाच लोक जे असतात, कोणी बी ती टोळी असेल, ती तुमच्या विरुद्ध काही बोलत असेल किंवा स्टेटस ठेवत असेल किंवा मोदी भक्त अंधभक्त म्हणत असेल, तर मग चार पाच जणांकडे तुम्ही लक्ष देणारे तुमची अल्पबुद्धी आहे का? अहो ज्याला पंचवीस वर्षे ज्यानं सत्तेमध्ये भोगले, ज्यानं सत्ता भोगली, त्याला सगळ्या गोष्टीचं ज्ञान असायला पाहिजे, त्याची बुद्धी किती मॅच्युअर असायला पाहिजे. मग आणखीनही तुम्ही पांदीतल्या गोष्टी करता का? म्हणजे आणखीनही तुम्ही गावठाणच्या गोष्टी, पांदीतल्या गोष्टी करता का येड्या बाबळीतल्या? तुम्हाला हे तर समजायला पाहिजे ना. जे तुम्ही बोललात, तुम्ही शेतकऱ्याचा अपमान केला, तुम्ही आता मीडिया समोर येणार, म्हणणार मी शेतकऱ्याबद्दल बोललो नाही, शेतकरी माझे मायबाप आहेत, त्यांच्या मी पाया पडतो, पण त्यांच्याबद्दल माझं असं काही म्हणणं नाही. पण बबनराव तुम्ही चुकलात, कारण तुमच्या सरकारला चुका करायची सवय लागली, चुका करायची सवय नाही लागली तर तुम्हाला फार खाची सवय लागली. तुम्ही मागच्या तुमच्या सरकारनं फोडाफोडी, याला खोके त्याला खोके करून अफाट पैसा कमवला, आणि ते बी मागच्या विधानसभेला सर्व महाराष्ट्रामध्ये पैसा वाटला गेला. मताला पाच हजार, तीन हजार, दोन हजार हे तुम्ही भाव ठरवले. शेतकऱ्यांच्या मुलांनो लक्षात घ्या, तुम्ही अवलादी दलिंदर आहेत, तुम्हाला लय आदत आहे या नेत्याचे बूट चाटायचे, यांच्या चटया उचलायच्या, आमचे प्रेरणास्थान, आमचे आधारस्तंभ, आमचे मार्गदर्शक. अरे हे भाडखाऊचे लोक, यांनी सात पिढ्यांच्या कमाया करून ठेवल्यात, मरणाचा पैसा यांच्याकडे, तुम्ही यांच्या आणि यांचे बोलणे खावं लागणार की शेतकऱ्याचा वारंवार वारंवार अपमान करणार. अरे जे हाडाचं काळं करतो, रक्ताचं पाणी करतो, पोटाला पीळ पाडून शेतात काम करतो, ज्याने जमीन पाडून सोनं उगवतो, त्या बळीराजाला हे लोक बोलायला मागं पुढे पाहत नाहीत. तुम्ही सर्वसामान्य काय आहे ते? या लोकांना सत्तेचा माज आहे, सर्वांना माहित आहे. ही गोष्ट कोणालाही झाकून नाही. पैसा कोणी लुटला, कोणाकडे खाल्ला, कोणाच्या आवेत, मी यांचे बबनरावचेच म्हणून म्हणत नाही, सत्तेत बसलेल्या प्रत्येक नेत्याला बोलतो, यांनी किती कुठून भाड खाल्ली, कशी भाड खाल्ली, सर्वांनी सगळं मिल बाट के खाओ. यांचा जे चौकीदार म्हणते ना खाऊंगा ना खाने दूंगा, हे म्हणतात हम खाएंगे भी और खिलाएंगे भी.
सगळ्यांना मिळ वाटके. यांनी महाराष्ट्राचं वाटोळं करून ठेवलंय. शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त यांच्या भाषणापुरते मर्यादित आहेत. यांच्यामध्ये ते कोणतेही गुण नाहीत. यांना फक्त एकच गुण आहे, कोणतंही काम फास्ट आणायचं, ते का करून घ्यायचं, कशाही प्रकारचं. सत्तर लाखाचं काम चाळीस लाखात करून घ्यायचं, उरलेला पैसा गडल. आज आपण पुन्हा म्हणायला तयार आहेत की आमच्या आमदारांना काम आणलंय. अरे काम आणलं, त्या कामाची क्वालिटी पाय, खाल्लं किती त्याने यामागे, टक्केवारी किती खाल्ली तुम्ही. प्रत्येक तुम्हाला वाटत असेल विकास व्हायला, वरून विकास व्हायला विकास व्हायला, पण त्या विकासाची गुणवत्ता आपण बघत नाहीत. यांनी केले पांदनमुक्त गाव केले, जिकडे तिकडे रोड केले, विकास केला, पण यांचा विकास कसा आहे, यांचा विकास कसा आहे, या भागाला रोड होत येत आहे, इकून फुटत जात आहे, यांचा विकास असा आहे. मग हे जे इतकं तकलादू काम केलं, मग हे उरलेला पैसा गेला कुठं? शेतकऱ्याचे सहा हजार काढता ना तुम्ही, शेतकऱ्याचे सहा हजार. तुमची कामाची क्वालिटी आम्हाला माहिती आहे, सर्वांना माहिती आहे. या महाराष्ट्रामध्ये कोणी म्हणत असेल मी या पक्षाचा, कोणी त्या पक्षाचा, मी या पक्षाचा, तुम्ही कोण्याच पक्षाचे नाही, तुम्ही फक्त भाड खाऊ पक्षाची, भाड खायची, फक्त भाड खायची. मागच्या विधानसभेला मला माहिती आहे कोण फुटलं, सर्वांना, सर्व महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला माहिती आहे कोण फुटून कोणाकडे गेलं, कोण किती खोके घेतली. इकडे फुटलं याला खोके, तिकडे फुटलं याला खोके. मी याच्याकडे नाही गेलो तुम्हाला काहीच भेटणार नाही, टमरेल बी नाही, म्हणून मी इकडे जातो, मला एवढ्या खोक्यावर तरी ऍडजस्ट करा. खोके घेणारे सरकारमधले सर तुमचे लोक, आणि तुम्ही आम्हाला बोलता आम्ही तुमच्याकडे हात पसरला होता का? अरे द्या ना आम्हाला, द्या ना आमच्या मालाला हमी भाव. आम्ही काला तुमच्या दीड बुचक्याकडे बघत बसतो, ते नाही जमणार. आमच्याकडे सोयाबीन आले की तुम्ही पामतेल आयात करणार, म्हणजे मारली शेतकऱ्याची खुट्टी. कापसाचे भाव काय आहेत आज, यावर बोला. दोन कोटी लोकांना रोजगार देणार होते, कुठे गेले रोजगार? रोजगाराच्या मायचा पत्ता नाही. फक्त यांना शेतकऱ्यावर बोलायचे. अरे ते बळी राजा आहे, त्याला बोलता तुम्ही. आता तुम्ही येणार शेतकऱ्याची बद्दल माफी मागणार, मी असं बोललो नाही तसं बोललो नाही. या लोकांना मित्रांनो, हे जे लोक आहेत ना शेतकऱ्याच्या विरुद्ध बोलणारे, यांना नाही का यांची जागा दाखवावंच लागणार आहे, यांना यांची जागा दाखवावंच लागणार आहे. हे लोक असं ऐकणार नाहीत, कारण की यांनी सर्व आता पैशाच्या जीवावर सुरू केले. इकून खोका तिकून खोका, नाही तर असं, नाही तर तुही पलटी करतो उलटी करतो, अवैध धंदे चालवायचे. वाळूचं ट्रॅक्टर पकडलं, हॅलो सोळा ते मग वाळूचं ट्रॅक्टर आहे, याची हे पकडलं, त्याचे ते पकडलं. नंतर पुन्हा यांच्यावर दबाव आला किंवा काही वाटलं का आपलं नाव येतंय की मग वरून परत परत प्रेशर करायचं, गावोगाव अवैध धंदे, दोन नंबरचे धंदे बंद. तुम्ही आता अरे टपरीवरले गोवे बंद करता, टपरीवरले तुमच्या जरसे कमी पडले तुम्हाला की तुम्ही टपरीवरले गोवे बंद करणारे माणसं आहेत आणि बोलता शेतकऱ्याचे सहा हजार रुपये. बबनराव माफी मागून काही होणार नाही आता, चूक केली केली. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.